बांगलादेशमध्ये जो कांदा निर्यात झालेला आहे त्याला घोषडंगा बॉर्डरवरचा जो बाजारभाव आहे होलसेलचा तो साधारण ऐंशी टक्का म्हणजे भारतीय रुपयामध्ये साठ रुपये प्रति किलो असा मिळालेला आहे. एकोणसाठ रुपये आणि काही पैसे असं होत आहे. मागच्या खेपेला म्हणजे साधारण दोन तीन महिन्यापूर्वी जेव्हा कांदा निर्यात सुरू झाली होती बांगलादेशमध्ये तेव्हा भारतीय व्यापाऱ्यांना साधारणपणे पंचेचाळीस ते पासष्ट टक्का असा दर मिळत होता. आता या दरामध्ये साधारणपणे पंधरा टक्क्यांनी वाढ झाली आहे. मात्र त्यावेळेस केवळ तीन ते साडेतीन हजार मेट्रिक टन इतकाच कांदा बांगलादेशमध्ये गेला आणि आता जो आहे तो पहिल्या म्हणजे दररोज साधारण पंधराशे मेट्रिक टन जाईल अशी अपेक्षा आहे. येणाऱ्या काळात तो कसा राहील आणि त्याच्यातनं कांद्याच्या बाजारभावावर काय परिणाम होईल ते पण आपण बघूया. काल मी उल्लेख केला होता की काही व्यापाऱ्यांचं एक व्हायरल संभाषण आहे, ते पण आपण ते काय संभाषण आहे आणि त्याचा किमतीवर काय परिणाम होईल ते पण आपण बघूया. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे मंगळवार, दिनांक नऊ डिसेंबर. परत एकदा बाजारामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. बांगलादेशला निर्यात खरंच सुरू झाली, अनेकांचा अजून विश्वास बसत नाहीये, माझाही विश्वास बसत नाहीये. पण बांगलादेशला आज किती गाड्या गेल्या ते आपण बघूया. आज दिनांक नऊ डिसेंबर रोजी घोषडंगा बॉर्डरवर भारतातनं म्हणजे भारताच्या बाजूला साधारण नऊ गाड्या कांद्याच्या या पोहोचलेल्या आहेत. आता कालचा विचार केला तर सोना मस्जिद बंदरावर चौदा बंदराच्या मा-, माध्यमातून चौदा ट्रक, आता हे लँड पोर्ट आहे, बंदर म्हटलं तरी ते लँड, लँड पोर्ट आहे, भूबंदर आहे. हिली बॉर्डरवर दोन गाड्या आणि घोषडंगा बॉर्डरवर एक गाड्या, अशा सतरा गाड्या काल गेल्या आणि आज सकाळच्या रिपोर्टनुसार नऊ गाड्या घोषडंगावर पोहोचलेल्या आहेत. आता संध्याकाळी या नऊ गाड्यांपैकी सगळ्या नऊ जातात की आणखी काही गाड्या दुपारपर्यंत पोहोचून त्या बांगलादेशमध्ये प्रवेश करतात हे आपल्याला समजेल. आता यामध्ये कालचा जो बाजारभाव मिळाला आहे तो ऐंशी टक्का मिळाला आहे. एक टक्का म्हणजे साधारण भारताचा एक रुपया म्हणजे बांगलादेशचे साधारण एक पॉईंट सत्तर पैसे, एक पॉईंट सत्तर टक्का, माफ करा. या हिशोबाने ऐंशी टक्क्याचे साधारण साठ रुपये असे होतात. याचा अर्थ हा बाजारभाव मागच्या तुलनेत चांगला मिळालेला आहे. हा जर टिकून राहिला, टिकून राहण्याची शक्यता कमी आहे, कारण बांगलादेशचे स्थानिक बाजारभाव जे होलसेलचे शंभर ते एकशे वीस, एकशे वीस टक्कापर्यंत पोहोचले होते. भारतातनं कांदा येणार या बातमीनंतर हे बाजारभाव गडगडले आणि तब्बल वीस ते तीस टक्का त्याच्यामध्ये घसरण झाली.
या सगळ्या कांद्यानं बांगलादेशमध्ये बऱ्यापैकी भाव जे कमी केलेले आहेत आणि आता किरकोळ बाजारामध्ये बांगलादेशमध्ये जो कांदा मिळतोय तो साधारण एकशे दहा ते एकशे वीस टकापर्यंत आलेला आहे आणि होलसेलमध्ये साधारण ऐंशी ते नव्वद टकापर्यंत आला आहे, अशी माहिती ट्रिब्यून या बांगलादेशी दैनिकानं दिलेली आहे. त्याच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो. तर ही अशी स्थिती आहे. आता आपल्याकडचे काही बाजारामध्ये कांद्याचे भाव वधारले, काही बाजारामध्ये ते वधारलेले नाहीत. काही ठिकाणी म्हणजे लासलगावला जुन्या कांद्याचे बाजारभाव हे कमीच राहिले, पण नव्या कांद्याचे वधारले. पिंपळगावला थोडेसे जुन्या कांद्याचे पण वधारून काल चौदा रुपयापर्यंत गेलेले होते. नगर आणि इतर ठिकाणी पण त्यामध्ये थोडी वाढ झाली, पण ही जी वाढ आहे, हा उत्साह जो आहे तो आपल्याला रेग्युलर बांगलादेशच्या गाड्या म्हणजे रोज पन्नास गाड्या जोपर्यंत जात नाही किंवा जोपर्यंत माहिती आपल्यापर्यंत येत नाही तोपर्यंत हा उत्साह किती टिकेल याच्याबद्दल थोडंसं आपण सतर्क राहायला पाहिजे. या सगळ्या याच्यामध्ये <clears throat> तुमच्या कांद्याला साधारण एक ते दोन रुपये बाजारभाव <clears throat> काही ठिकाणी, माफ करा, काही ठिकाणी तो तीन ते चार रुपयांनी सुद्धा वाढ होऊ शकते. अनेक शेतकऱ्यांनी काल प्रतिक्रिया दिली की आमच्या ठिकाणी तीन ते चार रुपयांनी वाढ झालेली आहे आणि ही मला असं वाटतं चांगली गोष्ट आहे. ॲग्रो शिवारला नेहमी वाटतं की शेतकऱ्यांना खूप चांगले बाजारभाव मिळावे, त्यांचा कोणी गैरफायदा घेऊ नये, अन्यथा तुमचा कांदा पाच आणि सहा रुपयांनी घ्यायचा, स्टॉक करायचा आणि तो तिकडे मात्र साठ रुपयांनी ऐंशी रुपयांनी विकायचा, असं व्हायला नको. एनिवे, आत्ताचा जो काळ आहे कांदा विक्रीसाठी हा मला असं वाटतं जुन्या कांद्यासाठी अनुकूल काळ आहे असं समजायला हरकत नाही. <clears throat> कांद्याचे संभाव्य बाजारभाव काय राहू शकतात, बांगलादेशची निर्यात झाली काय किंवा नाही झाली काय, हे आपण <coughs> सॉरी परवाच्या व्हिडिओत बघितलंय. जॉईनच्या बटनावर क्लिक करून तुम्हाला ते डिटेल कळेल. त्याच्यामध्ये मग तुम्हाला अगदीच काय म्हणतात स्वप्नरंजनामध्ये तुम्ही राहणार नाही की खरंच तो एवढा होईल तेवढा होईल, या स्वप्नामध्ये किंवा या कल्पनेमध्ये राहण्याची गरज नाही. ॲग्रो शिवारनं कधीही असं काहीतरी वाढून फुगून कधी सांगितलं नाही, जे आहे ते सांगितलं. मात्र या सगळ्या याच्यामध्ये जर बाजार व्यवस्था तुमची बाजारभाव पाडत असेल तर त्याला नाईलाज आहे, याच्यामध्ये सगळेच सहभागी असतात, ठेवलेले मीडियावाले असतात, ठेवलेले कार्यकर्ते असतात, बऱ्याच गोष्टी आहेत, त्याविषयी आपण कधीतरी बोलू. तर सध्या बांगलादेशची ही अशी स्थिती आहे आणि याचे बाजारभाव आणि या संदर्भात आणखी पुढे काय स्थिती राहील, फक्त कालचं जे संभाषण आहे व्यापाऱ्यांचं ते तुम्ही नक्की ऐका. मी आता थांबतो आणि ते ऐकल्यानंतर तुम्हाला आणखी त्यातनं व्यापाऱ्यांमध्ये बांगलादेशबद्दल काय चर्चा आहे, त्यांच्या काय भावना आहे ते तुम्हाला कळेल.
नमस्ते सेठ.
नमस्ते जी.
सेठ बिजी फ्री?
जी.
बिजी में सेठ, फ्री में है बोला.
बोलिए ना.
नहीं नहीं, ऐसा बांग्लादेश वाला ऐसा काम किया तो पूरा इधर अ, इंडिया का व्यापारदार माल उसको नहीं देना ना.
आ, नहीं देना चाहिए, मैं तो पहले भी कह रहा था नहीं देना चाहिए माल उनको.
हाँ, फिर तुम तुम बड़े बड़े लोग सब भी मार्केट का कमेटी के चेयरमैन वो ये सब है ना, तुम अब वो बोल के व्यापारदार को बंद करना पड़ता है. ऐसा ऐसा व्यापारी लोग पूरा हिंदुस्तान में पूरा व्यापारी लोग मार खा को है दो हजार पच्चीस में. ऐसा थोड़ी अभी उन्हें माल हमारे पास से मंगता.
अभी वो पचास गाड़ी अंदर लेगा, पचास गाड़ी में यहाँ पर पांच रुपए सात रुपए की तेजी हो गई है यहाँ पर.
हाँ, पांच रुपए तेज सात रुपए की तेजी हो गई, सही है नहीं?
आराम से होगी पांच सात रुपए की तेजी. अभी तो चालू होना बाकी है. दस बीस परसेंट मंडिया चालू है अभी, अस्सी परसेंट दस बजे चालू होगी मंडिया नौ बजे. उनको माल उनको माल ही नहीं देना चाहिए उनको.
मैं वो बात बोला ना सेठ, माल मैं वो बात नहीं बोला. क्या बोले सेठ?
उनको माल ही नहीं देना चाहिए,
हाँ, वही बोल रहा हूँ मैं मैं वही बोल रहा हूँ.
क्योंकि तीन महीने चार महीने जो माल बंद किया उन्होंने और बीच में माल मंगाया, कितना पैसा गया अपने व्यापारी लोगों का यहाँ से.
हम्म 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 इतना व्यापारी लोग का पैसा गया, फिर भी क्या तो नाटक कर रहा है. पचास गाड़ी उन्हें मंग रहा बोला तो हमारा इंडिया का व्यापारी का माल नहीं ले रहा ना अंदर.
तो, तो पचास पचास गाड़ी पचास गाड़ी मंगाएगा यहाँ से व्यापारी, कम से कम तीन सौ गाड़ी छोड़ेगा.
नहीं सेठ, पचास गाड़ी भी नहीं मांग रहा हमारे से. तुमको बात समझे आया नहीं. उधर वो है बांग्लादेश वाला पूरा वही वो माल मांगेगा, तुम्हारा पास से बिल्टी लेगा, उधर में वो बिक्री कर लेगा.
वो बिक्री करेगा ना, मजा वो मारेगा ना अंदर.
हाँ, वो भी वो बिक्री कर ले जा, तुमको ऑर्डर देगा खाली.
यहाँ से यहाँ से आपको आठ रेट करके ले लेगा भैया, दस रुपए का माल है वो अंदर सौ रुपए में बेचेगा.
हाँ, फिर वही बोल रहा हूँ अभी तो आ- मैं वही बोल रहा हूँ, उसको उसको क्रॉस करना पड़ेगा ना तुम.
हाँ, नहीं वो तो बात छोड़ो, वो तो उसकी किस्मत में होगा वो खाएगा. वो उसकी किस्मत में होगा वो खाएगा, लेकिन पचास गाड़ी मांग रहा है वो, पचास गाड़ी और अपना यहाँ महाराष्ट्र का और टोटल इंडिया का व्यापारी कम से कम पांच सौ गाड़ी छोड़ देगा पीछे से.
हाँ, वो नहीं ले रहा ना, पचास पांच सौ गाड़ी छोड़ा तो.
अरे तो जाएगा ना वहां पर, कोई ना कोई तो बोलेगा कि मेरा पास होगा, मेरा पास होगा, खुलेगा खुलेगा, उसकी लालच में तो मरेगा ना पहले दो दिन. देखो तुम अभी कैसा भीड़ लगता है वहां पर बॉर्डर पे, देखो तो जरा.
नहीं नहीं, बाहर में भीड़ रखने को उन्हें एच पी दे रहा नहीं सेठ, ऐसी दे रहा नहीं ना वो. अभी पूरा खुला होगा ना कल रात में. अभी खाली उधर का वाला बिल्टी मांगता है, उसको देना माल, तुम्हारा इंडिया व्यापारी का माल अंदर नहीं लेने का बोल के बोल दिया ना वो.
हाँ, नहीं लेगा, चोरी छुपे तो जाएगा ना सेठ, पचास गाड़ी एल सी पे लेगा और बाकी तो इस पे जाएगा ना, चोरी छुपे जाएगा ना.
नहीं होता सेठ चोरी छुपी जाने का, ऐसा थोड़ी होगा तुम चुप बैठा तो तुम पूरा कमटिया से तुम बात करना पड़ेगा तुम.
सब होता है भैया, सब होता है, सब हो जाता है भैया. हो गया ना, अभी पहले भी गया था ना चोरी छुपे माल, पैसा लेता ना गेट पे.
हाँ,
गेट पे गाड़ी क्रॉसिंग हो जाता है वहीं पे उनका,
हाँ हाँ हाँ.
पैसा देके सब हो जाता है. कहाँ से बात कर रहे हैं आप?
नहीं नहीं, वैसा हमें चोरा किसी नहीं जाने का नहीं. अभी व्यापारीदार पूरा हिंदुस्तान का है, उसको माल नहीं देने का रुकाना पड़ेगा ना. रुका रुका है तो ये काम नहीं होता ना, पूरा वही क्लियर करेगा ना.
तुम तुम नहीं दोगे, मैं नहीं दूंगा, दूसरा मेरा भाई दे देगा ना उसको.
और तुम मार्केट के बड़े बड़े लोग आए ना, और तुम्हारे सर के उन सब बोल बोल सकते हैं ना, कोई भी नहीं देने का, कोई भी नहीं देना, हमारा भाई देना नहीं, हमारा बा देना नहीं, कौन भी नहीं देना बोल के बोल सकते हैं ना.
हम्म, सही बात है.
ऐसा एक गाड़ी भी बॉर्डर पे गया बोले तो इतना पेनल्टी आता, नहीं तो तुम्हारे को मार्केट कमेटी में नहीं आने का देगा मार्केट यार्ड में बोल के बताना पड़ेगा ना.
सही बात है. नहीं देना चाहिए अपने हिसाब से तो नहीं देना चाहिए. कितना पैसा गया है, क्या गया है, उसका भरपाई कौन करेगा?
फिर
कोई गवर्नमेंट थोड़ी देता है अपने को कुछ, भाई नुकसान हुआ है तेरे को, चल भाई ले लेके आए के लिए.
कोई नहीं देता है उनका, उनका रूल्स कर ले को हमको थोड़ा तो बहुत खराब हो रहा ना काम हो रहा है.
हम्म, हम्म.